Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
त्रिमूर्ती इंग्लिश स्कूल कॅम्पसमध्ये साकारली जाईल संत आशीर्वाद सृष्टी. संत बाळूमामा, संत भगवान बाबा मंदिर व बहुपयोगी सभागृह उभारण्याचा दृढ संकल्प. आमच्या शाळेच्या परिसरामध्ये बाळूमामाच्या मेंढीची समाधी आहे. नित्यनियमाने या ठिकाणी देवाबत्ती केली जाते. रस्त्याने जाणारे येणारे वाटसरू आशीर्वाद स्वरूपात या ठिकाणी नतमस्तक होत असतात. संस्था सचिव ॲडव्होकेट संजय काळबांडे सर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी संत बाळूमामा, संत भगवान बाबा यांचे मंदिर व बहुपयोगी सभागृह बांधण्याचा दृढ संकल्प करण्यात आलेला आहे. आणि माझ्यासाठी भाग्याची बाब म्हणजे या अत्यंत महत्त्वपूर्ण कामाची जबाबदारी संस्था सचिव यांनी मोठ्या विश्वासाने माझ्यावर सोपवलेली आहे. तुम्ही या कार्यासाठी योग्य आहात. तुम्हीच जबाबदारी स्वीकारून हे कार्य तडीस न्यावे. या कार्याबाबत सर्व अधिकार तुम्हाला असतील. तुम्ही तुमच्या अनुभवानुसार नियोजन करा. नियोजित मंदिर ठिकाणी खांद्यावर हात ठेवत सन्माननीय ॲडव्होकेट संजय काळबांडे सर यांनी दिलेली जबाबदारी खरं तर माझ्यासाठी अत्यंत भाग्याची बाब ठरते. प्रत्येकाच्या वाट्याला व नशिबी अशी कामगिरी करणे येत नाही. माझ्या आयुष्यात शैक्षणिक क्षेत्रातील पवित्र कार्य करण्याबरोबरच धार्मिक कार्य करण्याची अलौकिक संधी मला यामुळे प्राप्त होत आहे. वारकरी संप्रदायातील आपल्या संतांचे विचार, आशीर्वाद, उपदेश, कार्य, संतवाणी येणाऱ्या पिढीला अवगत होत भक्तिपंथ जपण्याचा हा उद्देश निस्वार्थपणे, यशस्वीपणे साकार होईल असा शब्द मी त्यांना दिलेला आहे. संतांच्या, महापुरुषांच्या, विद्यार्थ्यांच्या, वडीलधाऱ्यांच्या शुभ आशीर्वादाने, हितचिंतक मित्रपरिवाराच्या अमूल्य सहकार्याने आदर्शव्रत संतसृष्टी साकार होण्यासाठी प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे कटिबद्ध असेल. आपल्या सर्वांचे शुभ आशीर्वाद, अमूल्य मार्गदर्शन सदैव पाठीशी असावे. तसेच मल्हार श्री अनिल भालेकर सर यांनी माहिती दिली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.